बयळापाडा येथील अंगणवाडी लाभार्थ्यांना अपूर्ण पोषण आहार लाभ. 4 महिन्यांपासून पोषण आहाराचा तुटवडा. 30 लाभार्थ्यांना मागील 4 महिन्यात केवळ एकच वेळेस पोषण आहार पुरवठा. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील पोषण आहाराचा धक्कादायक प्रकार समोर. धडगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्र कुकलट सापऱ्यापाडा येथे कार्यरत असले तरी बयळापाडा येथील लाभार्थ्यांना नियमानुसार पोषण आहाराचा पूर्ण लाभ मिळत नाही, अशी तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. बयळापाडा येथील एकूण 30 लाभार्थ्यांना मागील 3 ते 4 महिन्यांपासून केवळ एकदाच अंगणवाडी माल मिळतो आहे, तोही अपुरा आणि अर्धवट स्वरूपात दिला जात असल्याचे समोर आले आहे. यामुळे लहान मुलांचे, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांचे पोषण प्रश्न निर्माण झाले आहेत. सरकारकडून दरमहा लाभार्थ्यांसाठी ठराविक प्रमाणात पोषण आहार देण्याची तरतूद आहे, मात्र इथे तो लाभ नियमित मिळतच नाही, असे एका स्थानिक महिला लाभार्थीने सांगितले. स्थानिक प्रशासन किंवा संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी नागरिक करीत आहेत. याबाबतीत अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षक यांच्याकडूनही स्पष्टीकरण अपेक्षित आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी सुरतान पावरा यांचा रिपोर्ट.